हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दैन्य दारिद्र्य देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुखा. तया आठविता घडे पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम. रामकृष्ण हरी.
ऐकोनी निश्चय वचन कौशल्या झाली सुख संपन्न. मग तुष्टला जनार्दन केले सुलग्न एकांती.
ग्रंथकर्ते संत एकनाथ महाराज सांगतात, मायबापांनो, संत सज्जनांनो, कालच्या अध्यायाची कथा प्रसंग अशा प्रकारचा आहे. राजा दशरथात आणि कौशल्येचा त्या ठिकाणी विवाह सोहळा एका बेटावरती निर्जन स्थळी दोघांची ओळख झाल्याबरोबर संपन्न झाला असं सांगतात.
नाही कर्माची खटपट, नाही लौकिक अंतपट, नसता लौकिक कटकट, लग्न लागले निर्दोष.
दोघांचं निर्दोष अशा प्रकारचं लग्न झालं, लौकिक खटाटोप नाही. जावई रुसला, इवायाला कपडे नाहीत, नातवाला पसंत आले नाहीत, असं काहीच नाही. मला देवबाप्पा नाही ना अंतरपट नाही. लग्न याचा अर्थ दोघं एकमेकात मग्न आणि ते निर्दोषपणे दोघं एकमेकांचे झाले असं सांगतात.
दोहींचा जो निज हरी तोची तयाचा मधुप कबूल बोलिली जे अनेक मंगळाष्टके ती ते ते.
आणि नाथ महाराज भाव व्यक्त करतायत की दोघांचं एकमेकावर असलेलं प्रेम आणि दोघांना झालेला आनंद हेच मधुपर्क आहे, मधुपर्क पूजन आहे. आणि दोघं जे प्रेमानं एकमेकांना बोलतात, कारण प्रेम हे मंगळ आहे आणि त्याच मंगलाच्या अष्टिका आहेत असा भाव व्यक्त करतात.
विकल्पाची झाडिली पळे संकल्पासी मोद ओवाळे, स्वधर्माचा दीप उजळे सुख कल्लोळ लग्नार्थ.
विकल्प ओवाळून टाकला आणि संकल्प त्या ठिकाणी सिद्ध केला. आणि स्वधर्मान, कारण स्वधर्माचा त्या ठिकाणी विषय महत्वाचा आहे आणि स्वधर्माच्या पद्धतीत लग्न लागलं असं सांगतात.
अनोळखता बा मागे सांडे तेची पाये पाय मांडे परमानंद वाडे कोडे सुख सुरवाडे लग्नार्थ.
पाय मांडे नावाचा प्रकार काहीतरी असतो. दोघांची अनओळख, एकमेकांची ओळख नसणे हे मागं सरलं आणि ओळख झाली आणि दोघांनाही परम आनंद झाला, अशा प्रकारचं लग्न लागलं असं सांगतात.
उदरा येईल रघुनाथ लग्नी पावला बिजत लग्न घटिका पाये भाव भासवत काल सांगत सावधान.
काळ सावधान म्हणू लागला. त्या ठिकाणी लग्नाच्या सुमुहूर्त सूर्य पाहतोय, कारण उदरा येईल रघुनाथ रामचंद्र उदराला येणार असल्यामुळं सर्वजण सावधान आहेत. आता सावधान सावध सावधान अशा प्रकारचा विषय सांगतायत.
दोईसी ओळखी होता स्पष्ट सुटून गेला अंतपट ओम पुण्य हवंची श्रेष्ठ मौननिष्ठ होऊन ठेले.
दोघांची ओळख झाली म्हणजेच अंतरपट निघून गेला आणि ओम पुण्याह वचन अशा प्रकारचे मंगल अष्टिका झाले आणि दोघं मौन झाले, एकमेकात एकरूप झाले असा भाव व्यक्त करतात.
लग्न धरा समुद्र भेटी बोले तेची मुख्य पेटी लग्न लागले उठा उठी दृष्टा दृष्टी होताची.
त्यांची पेटी म्हणजेच बोहला आणि त्या बोहळ्यावर दोघ जण चढले आणि लग्न लागलं म्हणतात. दृष्टादृष्ट होताची, एकमेकांची एकमेकावर नजर पडली आणि त्यांचं लग्न संपन्न झालं.
या परी कौशल्येने निजकांता लग्नी वरिला दशरथ पुढील कथेचा यथार्थ आश्चर्यार्थ अवधारा.
या परी या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी कौशल्येनं दशरथाशी लग्न केलं आणि आता इथून पुढची कथा सांगतो, ऐका म्हणताय.
कौशल्या आणि दशरथ दोघे बैसले आटी आटी अंत फळे पक्वाने भक्षित जळ प्रशित स्वानंदे.
देव आहे महाराज, आणि ज्याच्यावर देवाची कृपा आहे त्यांना पळापळीची काही गरज नाही. रावणानं पेटी ठेवली माहिती असताना सुद्धा लग्न झाल्यास दोघांनी पळून जावं की नाही? नाही महाराज, बसले मध्येच, कारण रावणानं सोय केलेली होती. तुम्ही बघा ना, ज्याला मारायचंय त्यानंच खायची सोय केली होती. आणि दोघं सुद्धा लग्न झाल्यानंतर रावणानं ठेवलेले फळं खावले आणि मध्येच आराम करू लागले असं सांगतात.
कौशल्या पुसे दशरथासी पुढे निर्गती आमची कैसी, राजा सांगे कौशल्येसी रामनामेसी आम्हा मुक्ती.
आणि कौशल्या म्हणू लागली, राजा इथून सुटायचं कसं? दशरथानं सांगितलं, सुटायची चिंता आपण करायची नसते, मग आपण भजन करायचं असतं. आणि जीवनामध्ये माणसानं एवढंच सूत्र लक्षात ठेवावं, माणसानं भजन करावं, सोडवण्याची चिंता त्याला आहे आणि तो सोडवत असतो. कसं सोडवतो लक्ष द्या.
वसिष्ठ सद्गुरु वचन राम नाम स्मरण, भवभयाचे निर्दाळण बंधमोचन ते किती.
सद्गुरु वशिष्ठाचे शब्द आहेत, करिता राम नाम स्मरण. राम नामाचं जर स्मरण केलं तर भवबंधनातून मनुष्य मुक्त होतो. हे तर सामान्य पेटीचं बंधन आहे. त्यामुळं मोठ्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवावा आणि कोणत्याही प्रकारे भावात व्यत्यय न येता अखंड नामस्मरण करावं असं नवरा बायको ठरवू लागले.
आम्ही तुम्ही मिळून आता सावधान एकाग्रता भावी स्मरता श्री रघुनाथ भव सर्वथा आम्हा नाही.
आम्ही तुम्ही मिळून आता, आता तू आणि मी दोघ जण मिळून काय करू? भावे स्मरता श्री रघुनाथा. नवरा बायकोंनी विचार केला पाहिजे तो असा, नाहीतर काय होतं माहितीये का? नवरा म्हणतो पट्टी द्यायची, बायको म्हणते नाही उभं ग बसा. विचारच आहेत पण वेगळे आहेत. नवरा म्हणतो रामायणाला चालायचं, बायको म्हणते उगं ग बसा. बायको म्हणते जाऊया रामायणाला, नवरा म्हणतो बायको येडी झाली. असे विचार नाहीये. नवरा बायकोंचे विचार कसे व्हावे? दशरथांना सांगितलं तुम्ही आम्ही मिळून आता आणि भावे स्मरता श्री रघुनाथा. प्रभू चंद्रजींच्या चरणावर चित्त ठेवून आपण भजन करू आणि आपण निश्चित मुक्त होऊ. दशरथाला वाटत नाही मी जर इकडंच राहिलो तर माझं राज्य कुणी बळकावेल, राजा आहे तो.
एवढं मोठं राज्य असताना म्हणतोय बिंदास्त आपण भजन करू, जे व्हायचं ती चिंता त्याला आहे, एवढा बिंदास्त भजन करतोय असं सांगतात.
पृथ्वी बुडावया हडबडे, आकाश तुटून या पडे, तरी नाम समरथ त्याकडे भयबा पुढे केवी निघे.
नाथ महाराज सांगू लागले, पृथ्वी बुडायची वेळ जरी आली, आकाश जणू काही तुटून जरी पडत असेल, तर जो भजन करतो त्यांना भ्यायचं नाही. भ्यावं कुण? ज्याला भजन करण्याची भावना नाही, भजन करण्याचं ज्ञान नाही, त्यांना अवश्य भ्यावं. आणि जो भजन करतोय त्यांना का भ्यावं? काय कारण आहे? पृथ्वीवर सत्ता प्रभू रामचंद्रांची आहे, त्यामुळं कौशल्य आपण दोघं जण फक्त भजन करू, बाकी व्हायचं करायचं काय करायचं ते त्याला माहिती आहे, आणि तो कसं करायचं ते करून घेतो. आणि जीवनात कायम लक्षात ठेवा, जर कार्य रामाचं करत असाल, भाव रामाच्या चरणी असेल, तर चिंता मात्र आपण अजिबात करायची नाही.
ऐकता राम नाम गोष्टी, विघ्ने पळती बारा वाटी, भिवू नको गोरटी, सुख संतुष्टी श्रीरामे.
बायकोला दशरथ सांगू लागला, ऐकता राम नाम गोष्टी आणि विघ्ने पळती बारा वाटी. विघ्नांना पळायला त्या ठिकाणी वाट पुरत नाही, असा बळ रामनामात आहे. आपण रामनाम घेऊ, आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. बायकोला धीर देऊन दशरथ हरिपाठ शिकवू लागले.
उदरा द्या यावया श्री रघुनाथा, निज सामर्थ्य प्रतापवंत, प्रवेशला दशार्थांत, नामी भावार्थ तेनी त्यासी.
निज सामर्थ्यान प्रतापवंत दशरथ आहे. उदरामध्ये रामचंद्र प्रभू संभवणार असल्यामुळं राम नामावरती त्याचा सद्भाव आहे, निष्ठा आहे, विश्वास आहे. नाहीतर माणसांना किती जरी म्हणलं राम राम म्हणा, माणसं म्हणतात राम राम म्हणल्यानं कुठं काही होत असते का? मग मी केलं, माझ्यामुळं झालं, मी नसतो तर झालं नसतं, अशा प्रकारचे भाव उत्पन्न होणं हेच अज्ञान आहे. आणि नामच सर्व करतं याला ज्ञान आहे, आणि ज्ञान स्वरूपावर दशरथ आहे, कारण उदरात राम आहे.
ऐसी दोघे करिता गोष्टी, मिने मिना जिनुनी आटी, दोघा सहित घेऊन पेटी उठाउटी निघाला.
या दोघांचं लग्न झालं. दोघ जण एकत्र बसून मस्तपैकी हरिपाठ म्हणू लागले महाराज. एवढ्यामध्ये त्यांचं भांडण संपलं दोन माशांचं, ती आणि मीनाचं. आणि मग मीनानं आला आणि ती पेटी घेतली, दोघांसहित घेतली आणि निघाला.
भ्रमयासी पुसे रावण, कौशल्या लग्न समय कोण, आजीचे होते संधान, लागले लग्न दशरथासी.
रावण विचारू लागला ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवा, राजा दशरथाचं आणि कौशल्याचं लग्न कधी आहे हो? ब्रह्मदेव म्हणले आज दुपारी इतकी इतके वाजता होतं आणि लागलं म्हणले. ब्रह्मदेव काय म्हणले, लग्न लागलं. त्यावेळेस रावण काय म्हणतो ऐका.
ऐकोणी ब्रह्मयाची माता, रावण खदखदा हसत, पाहो सत्य लोकानाथ असत्य वदत मज पासी.
ब्रह्मदेवाचं बोलणं ऐकलं आणि रावण खत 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 हसू लागला. म्हणला, ब्रह्मदेवा, अहो तुमच्या लोकाचं नाव सत्यलोक, तुम्ही इथले राजन चक लबाड बोलता. अशा प्रकारे रावण बोलू लागला.
सत्यलोकी मगासता, सत्य मानसी लंकानाथा, तरी ब्रह्मलिखितार्था तुझ तत्वता कळले नसे.
ब्रह्मदेवानं सांगितलं, रावणा, अरे माझ्याजवळ राहून मलाच तू लबाड म्हणायला लागला, याचा अर्थ तुला ब्रह्मवाक्याची काय ताकद आहे हे लक्षात आलेले नाही. ब्रह्मदेव
म्या केला दशरथाचा घात, कौशल्या घातली समुद्रात, आता लग्निकेचा दशरथ वचन सत्य न माने.
रावण म्हणू लागला, दादा बाबा तात्या म्हणला, मला तुम्हाला लबाडात काढण्याची हौस नाही, पण म्हणला मी दशरथ मारून टाकला आणि कौशल्या पळवून घेतली म्हणला, आणि हे दोन केल्यानंतर दोघांचं लग्न कुठून आणलं तुम्ही? अशा प्रकारे रावण बोलतो.
जिने मरणे भगवत सत्ता, ते तुझाली लंकानाथा, म्हणसी म्या मारिले दशरथा, हे तत्वता असत्य होय.
रावणा, मारायची सत्ता तुझ्याकडे कधीपासून आली? जिने मरणे भगवत सत्ता, कोणाला किती दिवस जगवायचं आणि कोणाला कधी मारायचं हे देवाची सत्ता आहे. त्यामुळं तू विनाकारण मी केलं म्हणू नको, ते तुझं सामर्थ्य नाही, असं ब्रह्मदेव बोलताय.
ऐसी वक्रोक्ती ब्रह्मवचन ऐकोणी का दशानन, पेटी आणून पाहे आपण तो दोघा जाना देखिले.
ब्रह्मदेवाचं वाकडं बोलणं ऐकलं महाराज, कारण ब्रह्मदेवानं सांगितलं तुला सत्ता कधीपासून? राग आला, रागामध्ये येऊन पेटी बघतो तर एक ठेवली होती, दोघ जण दिसले, दचकला.
प्रथम निघता दशरथ दचकला तो लंकानाथ त्याचा करावया घात शस्त्र हात घातला.
पहिल्यांदा पेटी उघडल्याबरोबर तर दशरथच बघितला, दचकला महाराज रावण. कारण आश्चर्य आहे, जो समुद्रात बुडवला आणि पेटी समुद्रात ठेवली त्याच्यात दोघ जण निघणं हे आश्चर्य आहे. लगेचच्या लगेच खडगाला हात घातला आणि तलवारीनं दशरथाला मारावंच एवढ्यात.
पुढा देखोनिया रावण दशरथाले स्फुरण दा कंठ वंशिती नयन भुई पाडीन करघाते.
पुढं रावण बघितल्याबरोबर पोटात राम आहे. राम रावणाला बघून शांत कसा बसेल? लालबुंद दशरथाचे डोळे झाले, त्या ठिकाणी शरीरामध्ये आवेश आला आणि एका ठेक्यातच 10 मुंडके तोडावे अशी ताकद राजा दशरथात उत्पन्न झाली.
ते काळी श्री रघुनाथा पूर्ण प्रतापे दशरथांत या लागी रावणा नाही भीत निशंकित पुरुषार्थे.
शंका विरहित पुरुषार्थ दशरथाचा आहे, कारण दशरथात राम आहे. आणि खरं शंका विरहित पुरुषार्थ पाहिजे असेल तर माणसात कोण असावा? राम असावा. राम असेल तर माणूस रावणाला भीत नाही आणि कोणाही अहंकारी व्यक्तीची सेवा करत नाही, हा सिद्धांत ग्रंथकर्ते सांगतात.
निशंक देखोनी दशरथ रावणा तदती उद्धत मंदोदरी आली तेत निवारित रावणा.
शंका नसलेला दशरथ बघितल्यानंतर दचकलेल्या रावणाला वाटू लागलं दशरथाला मारावंच. तेवढ्यात मंदोदरीनं विचार केला, माय म्हणली आता जर हे काही खालीवरी करील तर नवरा माझ्या डोळ्यादेखत मरेल, त्यापेक्षा वाचवण्याचा प्रयत्न करावा म्हणून मंदोदरी आली.
त्यासी नेऊन एकांता बुद्धी सांगी लंकानाथा मारू दादा दशरथा तू अपघाता पावसी.
रावणाला गचलांड्या दिल्या महाराज दोन, वडीत मधल्या घरात नेलं सांगितलं, रावणा दशरथाला जर मारण्याचा प्रयत्न करशील तर तुझा अपघाती मृत्यू आताच होईल असं सांग.
पेटी आणोणी अकस्मात आताची निघाला दशरथ तैसीची निघाली या रघुनाथ मरण प्रताप रावणा.
रावणा विचार करणं, थोडा वेळाखाली एकटी स्त्री मध्ये पेटीत घालून ठेवला होतास, दुसऱ्या दिवशी बघितली तर एकाचे दोन झाले, नादी लागलास तर दोन्हीच तिसरा व्हायला वेळ नाही. आणि रामानं हातात धनुष्य घेतल्यानंतर तुझा मात्र विनाश आजच झाल्याशिवाय राहणार नाही असं ती सांगते.
ऐसी ऐकता गोष्टी रावण भये पाटी पोटी डोळा देखताची पेटी, राम भय पोटी चळी कापे.
गोष्ट ऐकल्याबरोबर रावण दचकला. रावणानं विचार केला, म्हणला खरंय. त्या पेटीकडे बघितलं की रावण असं थरथर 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 लटलट लटलट करू लागला, अशी स्थिती उत्पन्न झालेली.
दशरथ लग्ना करिता विघ्न रावण झाला ती उद्विग्न, नाही मुखे हीन दीन कंपायमान भयभीत.
कंपायमान रावण लट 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 कापू लागला. घाबरलेला रावण थरथर थरथर थर करत कोणत्याही प्रकारचं सामर्थ्य रावणामध्ये उरलेलं नाही असं सांगतो.
बुद्धी सांगितली रावणासी काही न चले होणारासी, कौशल्य सहित दशरथासी अयोध्येसी धाडी वेगी.
मंदोदरीनं सांगितलं ही बला इथं ठेवू नको, होणार काही चुकणार नाही, काळ वेळ आल्यानंतर तुला कोणी वाचवू शकणार नाही रावणा, पण तेवढी वेळ तरी जग ना. आजच मारण्यासाठी उतावळे होण्यापेक्षा यांना अयोध्येला पाठवून दे, अशा प्रकारे रावणाला मंदोदरी सांगते.
कौशल्याने दशरथासी मारिता न मरावे आमासी, ठेवू नये लंकेसी अयोध्येसी धाडावेगी.
रावणा मारावं म्हटलं तरी आपण यांना मारू शकत नाहीत, कारण सरळ कारण स्पष्ट आहे. दशरथ नामस्मरण करतोय, कौशल्या नामस्मरण करते, मारू शकत नाही, मग कशाला पोसायचे तिथं, नेऊन घालावे अयोध्येत, अशा प्रकारचा विचार मंदोदरी सांगते.
अन्यथा करू जाता आपण यासी सर्वता नाही मरण, रावणा मानले वचन वेगी विमान अनविले.
विमान आणलं महाराज, विमान रावणाला पटलं ना ते. विचार करा, दशरथाच्या पोटाला राम येणार आहे जो रावणाला मारणार आहे. मग दशरथाच्या लग्नात रुखवत कोणाचा? रावणाचा. पेटी कोणाची? रावणाची. जाताना गावाकडे विमान कोणाचं? रावणाचं. ज्यावेळेस लंका जाळली त्यावेळेस तूप कोणाचं? रावणाचं. कपडे कोणाचे? रावणाचे. अग्नी कोणाचा? रावणाचा. गाव जाळणार कोणाचं? रावणाचं. जिथं ईश्वर सत्ता आहे ना तिथं सगळं रावणाचं असलं तरी विजय मात्र रामाचा असतो. हा नामाचा प्रताप ग्रंथकर्ते सांगतात.
आणोनिया विमानासी कौशल्यायुक्त दशरथासी विमानी बैसून या दोघासी अयोध्येसी सोयधाडी.
विमानात नवरा बायको बसवले आणि थाटात पाठवून देऊ लागला असं सांगतात.
राजा बुडाला समुद्रात अयोध्या नगरी अति आकांत तव तेथे आला दशरथ कौशल्य सहित सुलग्न.
अयोध्येमध्ये सगळीकडे हाहाकार आहे की राजा बुडाला, राजा बुडाला, राजा मेला. परंतु कशाचा मेला? राजा एका गेला आणि दोघं आले. अशा प्रकारे विमान बघितल्याबरोबर अयोध्येच्या जनतेमध्ये अतिशय आनंद झालेला आहे.
राजाला देखोनी नगरी निशाणे त्राहिटल्या भैरी गुडिया मखरे बरो घरी नरनारी आल्हाद.
नर नारी सर्वांना आनंद झाला. प्रत्येकानं घरापुढे त्या ठिकाणी गुढ्या लावल्या असं सांगतात.
ऐसा पूर्वील वृत्तांत मंदोदरी सांगे सांगत रावणा तू का होसी भ्रांत होणार अर्थ चुकेना.
अरे रावणा, तू भ्रांत का होतोयस? होणार चुकणार. मंदोदरी सांगू लागली, जन्मलेला मरणार आहे, तू तर पापी आहे म्हणली, तू मरणारच आहेस, अशा प्रकारे मंदोदरी सांगते.
ऐसे शिकवणी रावणासी सांडवू सीता प्रलोभासी हाती धरून या त्यासी निज भुवनासी चालविला.
आणि अशी मागची कथा नाथ महाराजांनी इथं सांगितली आहे. कथा अशोकवनात आहे. सीतेला मारण्यासाठी रावणानं हात घातलेला होता, त्यावेळेस त्याला मागची आठवण दिली. अरे तू सीतेला नाही, रामाच्या बापाला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, पण जगाचा बाप राम तुला मारल्याशिवाय राहणार नाही. उगाच 4 दिवस जग ना म्हणून ओढीत त्या ठिकाणी घरी घेऊन गेली असं सांगतात.
एका जनार्दना शरण कौशल्या दशरथाचे लग्न परमगूढ रामायण निरूपण सवद्वे.
नाथ महाराज सांगू लागले, राजा दशरथाचं माता कौशल्याच्या लग्नाची कथा झाली, अति गोड रामायण. आणि निरूपण मात्र हे कोण करवतायत तर स्वतः प्रभू रामचंद्र कथा करवत असल्यामुळं या कथेमध्ये गोडी आहे, आनंद आहे आणि कल्याण आहे असं सांगतात.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे सुंदरकांडिका कार्तिकीया दशरथ कौशल्या विवाह कथन नाम नवमाध्याय 109. पुंडलिक वरदे
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी. जय श्रीराम.
जय श्री.
झालं 25 मिनिटात.